सर्वांना जय शिवराय. रायबा स्टोरीमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज शनिवार आहे, मागे गणेश जयंतीसुद्धा आहे. आज साकुरीची धर्मरायाची यात्रा आहे आणि त्या यात्रेचं आपण टोकन काढलेलं आहे आणि रायबाला आज तिकडं पळायला न्यायचं आहे. <clears throat> त्यामुळं रायबाला सकाळीच त्याची जोगण करण्याचं काम चालू आहे. सकाळी जरा लवकर उठलो आहे आज, त्याला बाहेर बांधलं आहे, खाण्यापिणं चालू आहे त्याचं. कारण यात्रेला नेल्यानंतर बराच ताटकळा होतो, तिकडं काही खाणं जास्त नेता येत नाही आणि गाडाजवळ आल्यानंतर खाणं पण टाकलं जात नाही. त्याच्यामुळं सकाळी जोगण करण्याचं काम चालू आहे. आणि रायबाला याच्या आधी आपण मोकळ्या घाटात पळवलं होतं. आज साकुरीची धर्मरायाची यात्रा आहे. भरघाटात रायबाला आज पळवायचं आहे. रायबाबरोबर तो मागं गुरु होता तो एक आहे आणि अजून दोन बैल आहेत, असे चार बैल आज पळवायचे आहेत. बघू आज रायबा कशा पद्धतीने पळतोय, कशा पद्धतीने त्याची हालचाल राहील याकडे आपलं लक्ष राहीलच. अशा पद्धतीने त्याचं आता खाणं खायचं काम चालू आहे. त्याला रशा पण आज नवीन लावल्यात, गळ्यातले पेंड पण नवीन लावले. अशा पद्धतीने आता 9:30ला आपण निघणार आहे इथून आणि आपला 68 नंबर टोकन आहे. अशा पद्धतीनं रायबाला आज पळवायचे. बाकीचे बैल पण कशी साथ देतात, रायबा पण त्यांना कशी साथ देतोय हे आता बघावं लागेल. खरं तर एका जत्रेने अंदाज येणार नाही, अशा 2-3 जत्रा पळवल्यानंतर खरं तर अंदाज येईल. पण बघू आज प्रथमच भरघाटात लोकांमध्ये रायबाला पळवायचं आहे. बघू आज तो कशा पद्धतीने पळतोय. रायब्या आज पळायचं बरं का तुला? ओ रायबा सर.
परत मामाचा फोन आला.
ए शांती गाडवान जा.
हॅलो.
सोडा चला.
इथंच तो दुराळा चालू केला. गाडा बांधायची व्यवस्थित का मागून बांधायचा?
गाडाच नाही बांधून आणलं मी.
रायबाला पाणी टाकून बघावं.
नाही नाही, पाणी नका दाखवले.
नको.
तिथे गेल्या पाजायचे.
मग जाऊ दे.
गाडाच नाही बांधलं मी.
मी नाही पाजले पाणी.
ओ रशा.
पाच पावली पाच पावली गंध.